चांगली पोज आहे. झाला का फोटोशूट? झाली. त्यांच्याकडे जाते. काय झालं?
पाय सोडून बसली मला साक्षी.
इकडं कोणते हिरो आले? चला आता गार्डन बंद व्हायले आता.
बारा अकरा वाजेपर्यंत.
अरे हम्म, नको. मेहंदी का?
या की शेठ, चाळीस लाख शंभर तीन दादा.
नको.
हो, साईड द्या, साईड द्या. बोला मामा, या इकडे सर. ओलिवे ओलिवे देऊ का? ओलिवे या दीदी. चाळीस एक सत्तर रुपये दोन, सौ का तीन. दीदी बाई, चाळीस. बोला सर, ओलिवे बोला ताई, या.
काय आहे अडकलं नरड्यात.
एवढं एवढं एवढं.
तर बघा आता खाली भेळ वगैरे हे असं महाग. तर आता चाललो मेट्रोला घरी. तर अंधार पडलाय, तर आम्हाला यायला खूप उशीर झाला होता. तर आता चालत एवढं फिरून एका तासात फिरलो बरंच.
ओके, मार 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 मार
<laughs> ए चला आता घरी जायचंय. तर फायनली बघा आलो आता मेट्रो मध्ये. तर आता चाललो पिंपरीला घरी. हम्म तर बघा हे आहे मेट्रो पुणे.
मागं थांबलोय, मागं थांब.
हम्म ए मागो. तर बघा आता दुसरं लेफ्ट मधून आलो, आता दुसरी मेट्रो पकडायची आहे. हाय करा.
घरी आलास काय?
हा सगळी फॅमिली बघा.
नाही, लाडू केलं की गोंधळ होतो.
हम्म चला जय भीम फ्रेंड. तर बघा मी इथे आले बाबासाहेब आंबेडकर. तर बघा आपलं दैवत. तर इथं असं खूप मस्त वाटायला लागले. तर तुम्हा सर्वांना जय भीम माझ्याकडून. तर हे बघा असा पुतळा आहे बाबासाहेबांचा. तर रात्रीचं एवढं दिसय ना पण हा खूप मस्त वाटायला लागले. तर आम्ही आलो तर रात्री. जय भीम सर्वांना, जय भीम. तर बघा आता आम्ही आलोत मेट्रो मधून. तर आम थोडा टाइम होता तर आलो तिथे. खूप भारी स्पेस आहे, तर तुम्ही बघू शकता. एकदम मस्त असं वाटायला लागले. बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याकडे आलो.
तिथं खेळायला यायली आ लाडू चल आपण तिथं खेळू. नको. अरे ते तू पण करायची. अयो. तुला तिकडंच करू आपण.
हॅलो, तर बघा इथं खूप असं मस्त वाटायला लागले. बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे आम्ही आलोय. तर माझं खूप दिवसापासून होतं की पुण्याला गेलं की इकडं पुतळ्याकडे यायचं. तर आज खूप अंधार पडला होता, तर घरी चाललो होतो. पण घरी आता जाता जाता म्हणलं इकडे या पुतळ्याकडे, असं छान मस्त वाटायला लागलंय. खूप मस्त व्ह्यू यायला लागलाय. रात्रीचं एकदम शांत असं मस्त वाटायला लागलंय. बरं झालं बाबासाहेबांचं दर्शन झालं, तर खूप भारी वाटते.
ए पुरे इकडे मम्मीच्या.
हे काय करायला? अरे दर्शन घ्या ना. तर तुम्ही बघू शकता मागे खूप असं मस्त वाटायलंय. हे पिंपरी चिंचवड येथले आंबेडकर पुतळा आहे. तर तुम्ही बघू शकता असं खूप मस्त बाबासाहेबांचा.
ओय, मी पण आहे, मी पण आहे.
रात्री असं खूप मस्त वाटते. लाडू पाया पड ना, पाया पड, दर्शन घे बाबासाहेबांचं.
हा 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 म्हण ना म्हण ना म्हण ना बाबासाहेब. तर बघा हे आहे भारताचे संविधान, पण तुम्हाला उलट दिसत असेल. तर इथे पण खूप मस्त आहे असं. हे लाडू काय करायलास? हे काय रे दाखव ना, हे काय आहे पाठीमागचं?
बाबासाहेबांचं मी चाललो.
संविधान. हा चला आता जायचं घरी, तर खूप उशीर झालाय. तर आम्ही सारसबागला गेलतो, तर त्याच्यावरून इकडे आलो, तर खूप वेळ झाला सारसबागमध्येच बघायला, अंधार पडला. तर आता चाललो घरी.